मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं शिवराज सर यूट्यूब चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये अप्रेंटिसना मिळणार एक्स्ट्रा मानधन जे आहे 3500 रुपये MAPS scheme याबाबत आपण व्हिडिओ बनवत आहोत. एक्स्ट्रा मानधन कशा प्रकारे मिळते असे बरेच जण आता कमेंट येत आहेत. त्याचबरोबर अर्ज भरताना चुकलेला आहे, डॉक्युमेंट चुकीचे अपलोड झालेले आहेत, आता काय करायचं आहे म्हणजे परत सांगूनसुद्धा बऱ्याच जणांनी चुका केलेल्या आहेत. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांचे अर्ज भरून झाले साधारण त्यांनी पुढची प्रोसेस काय करायची आहे आणि पैसे कोणत्या अकाउंटला येणार आहेत याची डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेट्ससाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. आता बरेच विद्यार्थी विचारत आहेत की हे पैसे कुठून मिळणार आहेत. तर पहिला आधी MAPS योजनेबाबत याच्यापूर्वी आपण रजिस्ट्रेशन केले त्यावेळी सांगितलेलंच आहे. तर MAPS योजना काय आहे आणि तर महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजना म्हणतात त्याला MAPS. तर शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापना म्हणजे कंपनीमध्ये या योजनेअंतर्गत शिकाऊ भरती वाढून प्रोत्साहित करण्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी MAPS अंतर्गत म्हणजे महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेस कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग याने 2020 म्हणजे 3/6/2021ला मान्यता दिली, म्हणजे GRची तारीख दिलेली आहे. त्यानुसार ही योजना जी आहे ती साधारण तुम्हाला कंपनी जर समजा स्टायपेंड देत असेल 10,000, आता योजना काय आहे ते जनरली लक्षात घ्या. समजा कंपनी तुम्हाला 10,000 स्टायपेंड देत असेल तर यामध्ये शासन तुम्हाला, महाराष्ट्र शासन म्हणजे MAPS अंतर्गत तुम्हाला 3,500 एक्स्ट्रा देणार आहे. तर प्रत्येकालाच मिळणार आहेत. मग ते 10,000 स्टायपेंड असू दे, 12,000 असू दे, 7,000 असू दे, 9,000 असू दे, 15,000 असू दे, जे काय स्टायपेंड असणार त्याच्यात तुम्हाला 3,000 वाढून मिळणार आहेत. म्हणजे 10,000 अधिक 3,500 असे मिळून तुम्हाला 13,500 स्टायपेंड मिळायला हवं. म्हणजे नियमाप्रमाणे जे कंपनीचे 10,000 आणि MAPS योजनेचे 3,500 असे मिळून तुम्हाला 13,500 दर महिन्याला यायला हवेत. परंतु कंपनी तुम्हाला 10,000 देतेच आहे, पण शासनाकडचे लगेच त्या ठिकाणी ह्या योजना राबवणं आणि त्याचे प्रोसेस करायला थोडासा वेळ जातो, कारण ग्रँट्स वगैरे थोड्या उशिरा येतात. त्यामुळे इथे तुम्हाला 3500 रुपयाप्रमाणे 12 महिन्याचे म्हणजे पूर्ण वर्षभर तुम्ही त्या कंपनीमध्ये काम केलेलं आहे 10,000वर, तर 3500 रुपयाप्रमाणे 12 महिन्याचे तुम्हाला एकूण 42,000 रुपये आता तुमच्या अकाउंटला येणार आहेत. ही योजना साधारण 3/6/2021 नंतर लागू केलेली आहे. त्यामुळे आता या योजनेचा फायदा कोणाकोणाला मिळणार आहे, तर यावेळी या योजनेला अर्ज करण्यासाठी क्रायटेरिया काय असू शकतो, अजून त्याच्या ज्या काही अटीशर्ती असतात त्या अद्यापर्यंत आल्या नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी 3 जून 2021 पासून लागू केली आहे, म्हणजे त्यानंतर जर apprenticeship पूर्ण झाली किंवा त्या कालावधीत जर apprenticeship पूर्ण झालेली असेल 3 जून 2021, सॉरी 3 जून 2021 ते 3 जून 31 डिसेंबर 2023 इथपर्यंत कालावधी जनरली आता घेतलेला दिसतो. कारण बऱ्याच जणांचं जे अप्रेंटिस नंबर आहे तो टाकल्यानंतर काही विद्यार्थ्यांना म्हणजे 2023 नंतर जे विद्यार्थी अप्रेंटिस कंप्लीट झाले त्यांना या ठिकाणी एंट्री होत नाही, म्हणजे त्यामुळे त्यांचा रजिस्ट्रेशनचा इश्यू येत आहे. त्याचबरोबर 3 जून 2021 पूर्वी जर ज्यांची अप्रेंटिसशिप संपलेली आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, त्यामुळे त्यांचंही रजिस्ट्रेशन या ठिकाणी होत नाही. त्यामुळे रजिस्ट्रेशन प्रॉब्लेम बरेच विद्यार्थी सांगत आहेत, तर हा तुमचा पहिला इश्यू असू शकतो. आता पहिलं म्हणजे उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याच्यासाठी तुम्हाला डोमेसाईल प्रमाणपत्र नसेल तर जन्म प्रमाणपत्र आणि LC तुम्ही त्या ठिकाणी जोडू शकता. त्याचबरोबर apprenticeship कॉन्ट्रॅक्ट, apprenticeship टाईम म्हणजे apprenticeship कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला लागणार आहे, त्याची PDF कशी डाउनलोड करायची ते पण सांगितलेलं आहे. आणि apprenticeship वेळेला बँक स्टेटमेंट म्हणजे अप्रेंटिसशिपला जे तुमचे स्टायपेंड पडले तेच बँक स्टेटमेंट त्यात टाका. बरेच वेळा आताचं बँक स्टेटमेंट टाकलं तरी चालेल का, नाही चालणार आहे. तर अप्रेंटिसशिपमध्ये तुम्हाला किती स्टायपेंड आलेला आहे आणि तो 12 महिने आलेला आहे हे त्यावरून सिद्ध होणार आहे ते बँक स्टेटमेंटवरून. कारण बरेच विद्यार्थी 6 महिन्यांनी सोडतील, 4 महिन्यांनी सोडतील, 1 महिन्यांनी सोडतील, 11 महिन्यांनी सोडतील, तर त्यामुळे त्यांची अप्रेंटिसला जर कंप्लीट नसेल तर तुम्हाला ते ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ज्यांची apprenticeship 3 जून 2021 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत पूर्ण झालेली असेल त्यांनाच हा लाभ मिळू शकतो. आता असाही लाभ तुम्हाला मिळू शकतो कमी जास्त. समजा तुम्ही 1 महिन्याचा जर बेनिफिट मिळत असेल, जर तुमची apprenticeship 4 जुलै 2021ला संपत असेल, म्हणजे तुमची 3 जून 2020 ते 4 जुलै 2021 अशी जर टायमिंग असेल तर तुम्हाला फक्त 3500 रुपये येण्याची शक्यता आहे. आता यामध्ये SOP अजून आलेले नाहीत. हे ऑगस्ट 2021 जर तुम्हाला म्हणजे 1 जुलै 2020 आणि 31 जुलै 2021 याच्यामध्ये जर तुमचा कालावधी असेल अप्रेंटिसशिपचा तर 7,000 तुम्हाला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर 1 ऑगस्ट 2020 ते 30 सप्टेंबर 2021 म्हणजे साधारण 3 महिन्याचं बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे 10,500 मिळणार आहे. असे बेनिफिट तुम्हाला एक एक महिन्याचे वाढत जाणार आहे जशी तुमची apprenticeship लेट लागणार आहे. ज्यांची अप्रेंटिस मे 2022 नंतर आहे त्यांना साधारण 38,500 येणार आहेत आणि जून 2022 पासून ज्यांची apprenticeship सुरू झाली आणि 31 डिसेंबरला संपली त्यांना पूर्ण 42,000 रुपये या ठिकाणी येणार आहेत.
SOP आल्यानंतर अधिक व्हिडिओ म्हणजे अधिक आपल्याला क्लिअर होणार. पण सध्या जर बघितलं तर 42,000 रुपये ज्यांचे 12 महिने पूर्ण होत आहेत त्यांनाच फक्त 42,000 रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे या योजनेचा फायदा प्रत्येक विद्यालयाला मिळाला पाहिजे याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत. तर आपण डिटेल आतापर्यंत आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन कसं करायचं याचा डाऊट असेल तर तुम्ही परत एकदा व्हिडिओ टाकलेले आहेत, तर यूट्यूब चॅनलला पुन्हा रजिस्ट्रेशन करावे असा एक व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये पूर्णपणे दिलेला आहे कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यावर काही कमेंट्स आला त्याचा व्हिडिओ बनवला जेणेकरून मुलांच्या काही चुका झाल्या आहेत त्या कशा करायच्या आहेत त्या पण सांगितले, आणि अकाउंटला कोणत्या पैसे येणार याचाही व्हिडिओ सलग 3 व्हिडिओ बनवले जेणेकरून DBTचे पैसे आणि तुमच्या MAPSचे पैसे कोणत्या अकाउंटला येणार आणि काल बऱ्याच मुलांना पैसे आले 1 तारीखपासून ते कशा प्रकारचे आले त्याच्यासुद्धा व्हिडिओ या ठिकाणी बनवले आहेत. तर ते डाऊट असेल तर हे व्हिडिओसुद्धा बघून घ्या. आता तुम्ही रजिस्ट्रेशन पहिल्या व्हिडिओप्रमाणे समजा केलं असेल तर तुम्हाला अशामध्ये क्लेम मोडून दिसतात. तर इथे तुमचा तुम्ही केलेला क्लेम दिसतो, किती महिन्याचा आहे ते दिसतं, 42,000 रुपये तुम्हाला दिसतात आणि तुम्ही क्लेम कधी सबमिट केला आणि लगेच तो ॲप्रूव्ड बाय एस्टॅब्लिशमेंट म्हणजे कंपनीने इथे ॲप्रूव्ह केलेला आहे, म्हणजे तुमचा आता प्रोसेस गव्हर्नमेंटकडे गेली आहे. तर इथपर्यंत कंपनीचं काम इथे संपलेलं आहे. म्हणजेच बरेच जण विचारत आहेत कंपनीकडे जावं लागणार आहे, तर तुम्हाला कंपनीला थोडंसं फॉलोअप घ्यावं लागणार आहे. तुमच्या एस्टॅब्लिशमेंट जी कंपनी तुम्हाला apprenticeship ठेवलेलं होतं त्या कंपनीकडे जाऊन विनंती करायची की आमचा असा असा क्लेम आहे तो फक्त ॲप्रूव्ह करायचा आहे. ॲप्रूव्ह केल्यानंतर तुम्ही सदर क्लेम जर चेक केला तर इथे आता क्लेम काल सबमिट केला 29/6ला जनरली आम्ही सबमिट केला आणि आता आज म्हणजे 3 तारीखला 3/7ला सदर क्लेम ॲक्सेप्टेड झालेला आहे कंपनीकडून, म्हणजे कंपनीने ॲक्सेप्ट केला. आता हा क्लेम डायरेक्ट रिजनल ऑफिसला निघून जाणार आहे. तर तुम्हाला इथे उद्या स्टेटस दिसेल की रिजनल ऑफिसने तुम्हाला काय त्यामध्ये ॲड करायचं सांगितलं आहे किंवा ॲक्सेप्ट केला तर तुम्हाला डायरेक्ट फंडिंगला जाणार आहे. तर इथे तुम्हाला खाली क्लेमची डिटेल तुम्हाला दिसणार आहे पहिल्याच पेजला, म्हणजे apprenticeship डिस्बर्समेंट डिटेल, म्हणजे डिस्बर्समेंट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला फंडिंग किती पडणार आहे, कसं पडणार आहे. तर इथे तुम्हाला 10 क्लेमच्या सगळ्या खाली म्हणजे apprentice MAPS claim payable per year, transaction date म्हणजे तुम्हाला कोणत्या अकाउंटला आला, कधी आला आणि पेमेंट स्टेटस या ठिकाणी रिमार्कसुद्धा येणार आहे. तर हे तुम्हाला वरचेवर चेक करत राहणार आहे ह्या 2-4 दिवसामध्ये किंवा आठवड्यामध्ये जसं जसं तुम्ही क्लेम टाकताय तसं तसे ॲप्रूव्हला होत जातील आणि ॲप्रूव्ह जर होत नसेल तर तुम्हाला कंपनीला जाऊन थोडीशी विनंती करायची की आमचा क्लेम एकदा चेक करून ॲप्रूव्ह करून घ्यायचा आहे. आता पुढे एक डाऊट असा आहे की तुम्ही जर क्लेम केलेलाच आहे तर तो क्लेम जो आहे तो सबमिट झाला किंवा नाही हे त्या ठिकाणी दिसतं आहे.
तर डिअर तुमचं नाव येणार, your claim application having claim ID तुमचा येतो, has approved by your establishment for the claim of 42,000 on MAPS portal with registration number तुमचा असतो आणि कॉन्ट्रॅक्ट येतो detail. Your claim application will be further scrutinise, म्हणजे पुढे स्क्रुटनीसाठी गेलेला, म्हणजे त्याला परत तपासणीसाठी पुढे जातोय तो कुठे, गव्हर्नमेंट अथॉरिटी, म्हणजे कंपनीकडून डायरेक्ट तो गव्हर्नमेंटच्या अथॉरिटी म्हणजे RO ऑफिसला तिकडे तुम्हाला दिसणार आहे. आणि वरचेवर तुम्हाला check status through your login, म्हणजे तुम्हाला लॉग इन करून हे स्टेटस तुम्हाला बघावं लागणार आहे. त्यामुळे जर तुमचा आता क्लेम चुकला असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांचा इश्यू काय, तर माझा क्लेम इथे चुकलेला आहे, इथे काय चुकलं आहे तर या ठिकाणी जनरली काय टाकलं आहे हे तर कॅल्क्युलेशन होऊनच येत आहे, फक्त स्टायपेंड कमी टाकलेलं आहे, PDF चुकीचे जोडलेले आहेत, तर त्यांनी कंपनीकडे धावत जा आणि त्या ठिकाणी सांगा की आमचा कॅन्सल करा, म्हणजे त्या ठिकाणी रिक्लेमसाठी तुम्हाला परत इथे तुम्ही करू शकता. त्यामुळे कंपनीकडनं तो ॲक्सेप्ट न करता रिजेक्ट केला की परत तुमच्या अकाउंटला तो येणार आहे, मग तुम्ही तो त्याच्यात एडिट करू शकता, असा त्या ठिकाणी SMOमध्ये असण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुमचा क्लेम चुकला असेल, तुम्ही पुढे पाठवला असेल तर शक्यतो या ठिकाणी रिजेक्ट करून घ्या कंपनीकडून, म्हणजे तुम्हाला तो परत दिसणार आहे. तर अशा प्रकारे छोट्याशा काही चुका झाल्यात तर लगेच कंपनीकडे जा. छोट्याशा म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी अकाउंट डिटेल बऱ्याच जणांना कोणतं पाहिजे विचारले तर ज्या कालावधी तुम्ही अप्रेंटिसला होता त्या कालावधीचंच अकाउंट डिटेल लागणार आहे, कारण अकाउंट डिटेलशिवाय पुढची संबंध तुम्ही कोणत्या कंपनीत होते आणि किती तुम्हाला आले हे दिसणार नाही. आता या ठिकाणी आता काल एक व्हिडिओ टाकला होता की aadhar seeding बघून घ्या, आधार सीडिंगचा व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी टाकलेला आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की aadhar seeding कशाप्रकारे चेक करायचं. aadhar seeding म्हणजेच काय, तुमच्या कोणत्या अकाउंटला पैसे यायचे आहेत. आता इथे या विद्यार्थ्याचं aadhar seeding इनॲक्टिव्ह दिसत आहे, तर हे इनॲक्टिव्ह आहे म्हणजे तुमचा फंड इथे अडकून राहणार आहे. त्यामुळे ह्या विद्यार्थ्याने लगेच जाऊन aadhar seeding करून घ्यायचं आहे सदर बँकेकडून, म्हणजे त्याच बँकेत तुम्हाला अमाऊंट येणार आहे. आता तुम्ही apprenticeship जो तुमचा स्टायपेंड होतो कोणत्याही बँकेत येऊ दे, आधारला जो मॅपिंग केलेला आहे, आधार बँक मॅपिंग किंवा aadhar seeding केलेलं आहे त्याच अकाउंटला, म्हणजे तुमचं आता जे चालू अकाउंट असेल सध्या तुम्ही वापरत असाल ते अकाउंट इथे ॲक्टिव्ह करून घ्या त्या बँकेत जाऊन लगेच, किंवा ATM थ्रूसुद्धा होतं आहे, तर ATMला जाऊन तुम्ही ते ॲक्टिव्ह करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला तुमच्या जी बँक तुम्हाला हवी आहे त्या बँकेत तुम्हाला पैसे येऊन पडणार आहेत. परंतु तुम्हाला जो स्टेटमेंट द्यायचा आहे तो त्यावेळेचा द्यायचा आहे अप्रेंटिसच्या कालावधीचा. इथे मात्र जम्बलिंग करू नका. अप्रेंटिसचा कालावधीची बँक कोणतीही असू दे, तुमचा फंड पडणार आहे म्हणजे तुमचं 42,000 रुपये पडणार आहे, ते आधार बँक मॅपिंग असणाऱ्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे ही एक काळजी घ्या. जर आधार seeding नसेल तर तात्काळ aadhar seeding करून घ्या. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये, वेगळे काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.